हॅलो, कसे आहात सगळे? जसं की आज आहे संडे. असं वाट असतं की संडेला आराम करावा, पण आज संडे आरामाचा कधीच दिवस नसतो. ऑटोमॅटिकली बोलतात नाही, एक्स्ट्रा काम असे निघत राहतात, हे ते एक्स्ट्रा सफाई असते, साफसफाई एक्स्ट्रा होतेच होते. त्यात पण आजचा काम जो मी आज मेन आहे तो आमचा आहे डीमार्टचं, कारण की दोन महिने झाले आम्ही डीमार्टला काही राशन भरायला गेलो नाही अजून. तर आता बोलतात ना घरचं सगळंच संपलेलं आहे. म्हटलं की आज पहिलं डीमार्टचं जा जाऊया. आज मुलगी पण रात्रीच माझ्या भावाकडे गेले, कारण की तिला माझ्या भावाच्या मुलीशी खेळायचं होतं. तीन दिवस ती आजारी होती, मग तिला असं खेळायला म्हणजे ती अशी बोलतात ना बसून बसून झोपून वैतागली ती, तीच रडून रडून ती जिद्द करून रात्री ठाण्याला गेले. मग आता तिला पण घ्यायचं आहे म्हणा, मग पहिले तिला घेणार, नंतर मग तिथून डीमार्ट.
काय उलट ये पकड, फोटो काढू, फोटो काढू तुझ्या, फोटो काढू, फोटो काढू. हा फोटो या इकडे बस, स्माईल द्या, स्माईल घे कुठला पण, पण त्याला काढणार कसं तेल? बस इकडे भेटू.
फायनली घरी आलो आणि म्हटलं ती झोपली होती म्हणून असं वाटलं की आवरून घेऊया सगळं, कारण की डीमार्टमध्ये आम्ही गेल्यानंतर ना तिला असं ताप आलं. मग ती जे तिने रडणं वगैरे सुरू केलं ना, मला हे दे ते दे, एवढं तिने अशी म्हणजे ती तब्येत ठीक नव्हती, एवढी चिडचिड चिडचिड करत होती. त्यामुळे असं असं काही दोघांना आम्हाला ना बघताच नाही आलं दुसरं काय, जे असं वाटलं समोर समोर तेच घेतलं पटकन. जास्त असं वाट दोन महिन्याचं राशन भरायचं होतं, पण ना ते काही वेळ मिळालाच नाही एवढं. म्हणजे थोडं थोडं दिसलं ते घेतलं. त्यात मी ते तुम्हाला निलॉनचे ना लोणच्यांचे डबे शो केले असे, कारण की ना खूप छोटे छोटे असे होते. असं वाटलं सहा, पण त्यात पोपट माझं काय झालं, असं वाटलं सहा फ्लेवर आहेत त्याच्यात, पण त्याच्यामध्ये फक्त होते चार, कारण की दोन मिक्स होते, दोन आंब्याचे होते, एक लिंबूचा होता आणि एक मिरचीचा होता. असं त्यांनी आम्हाला पोपट केलं आमचं. असं वाटलं सहा फ्लेवर असतील म्हणून छोटे छोटेसे होते म्हणून मी ते घेतले, कारण की आम्ही लोणचं काय म्हणा एवढं खात नाही. थोडं एक छोटासा शंभर ग्रामचा डब्बा आणला तरी आमचा महिना जातो त्याच्यामध्ये, म्हणून म्हटलं ठीक आहे. त्यात आणि दुसरी गोष्ट काचेच्या बॉटल घेतल्या, कारण की मला ना प्लास्टिक तसं खूपच कमी आवडतं. असं मी खूप दिवस झाले विचार केलेला बॉटल घ्यायचं, पण तीन घेतल्या, अजून तीन घ्यायचे आहेत, कारण की प्लास्टिकच्या प्लास्टिक खूप कमी आवडतं मला वापरायला. मी घरात ठेवत नाही जास्त प्लास्टिक.
म्हणून असं म्हटलं की काचेच्याच घेऊया. मला काच काचेच्या भांडे खूप आवडतात.
पोगी, ए पोगी, उठ बेटू.
त्याच्यानंतर मग ही झोपली होती, म्हटलं थोडंसं उठवा उठवावं, नाही तर ती रात्रभर परत झोपणार नाही मग.
हे बघ टाइम झाला, टाइम झाला ना. हा पिल्ल्या, आता नंतर झोप परत, ठीक आहे?
तरी पण मग तिला एक तास झोपून दिलं मी घरी आल्यानंतर.
आता रात्री झाले ना, आता थोडंसं परत उठ, नंतर झोपू आपण, ठीक आहे?
त्याच्यानंतर ती पॉपकॉर्नसाठी एवढं रडत होती तिथे, पण आमच्याकडे कॅशच नव्हती आणि जे सेल्फ ऑर्डर काय होतं तिथे आम्हाला जमतच नव्हतं ऑनलाईन ते करायचं काय.
हां ठीक आहे. उठ चल, फटाफट उठ चल. आपण नंतर परत झोपू, रात्र झाली थोडा वेळ, ठीक आहे?
म्हटलं की ठीक आहे, एवढी ती त्यासाठी रडली का, म्हणजे हैराण केलं तिने अक्षरशः आम्हाला आज.
आपण पॉपकॉर्न बनवायचे आहेत ना, पॉपकॉर्न बनवायचे आहेत ना. कशाला
म्हणून त्याच्यानंतर आणि मी त्यात डीमार्टमधून छोटंसं मग पॉपकॉर्नचं घेतलेलं पॅकेट.
उचललं तुम्ही पॉपकॉर्न कसे बनवणार सांग?
तिला मी म्हटलं की आपण घरी बनवूया.
बनवायचे आहेत की नाही बनवायचे? हां बनवायचे आहेत ना.
मग ती बोलली ठीक आहे. तिला उठवलं त्यास म्हणून ती उठली तेव्हा.
हे बघ, हे बघ, हे असं चालू करायचं, हे असे ठेवायचे. हे कोणता फ्लेवर माहिती? बार्बीक्यू. कोणता आहे? बार्बी बार्बीक्यू काय? Barbecue, very good. ए फटले, ए फटले. कॅमेरा बघ, कॅमेरा. ए फटले. हो, पॉपकॉर्न रेडी.
झालं तिला आता थोडंसं देऊन पॉपकॉर्न वगैरे किचनमध्ये आले कढी बनवायला. कढीसाठी मग जसे की मी थोडी कोथिंबीर घेतली, खोबरं, आलं लसूण, मिरची, जिरं, असं मी खूप ही माझी पद्धत आहे कढी बनवायची आणि अशी खूप छान बनते, मला तरी आवडते. पटकन हो, झटपट रेसिपी आहे. <laughs> ते थोडंसं दही फेटून घेतलं, त्याच्यामध्ये मग थोडासा बेसन टाकला, चांगलं फेटून घ्यायचं, त्याच्यात लम्प्स नाही राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये कच्चं कच्चं लागतं बेसन, म्हणून ते व्यवस्थित असं पहिलं ना पाणी न टाकता फेटून घ्यायचं. म्हणजे ते पाणी टाकलं ना कसं ते पातळ होतं बॅटर, मग ते नीट व्यवस्थित ते होत नाही, म्हणून पहिलंच घ्यायचं, नंतर त्यात बेसन टाकून पहिलंच फेटून घ्यायचं व्यवस्थित. हे जिथे मी मिरची, आलू लसूणचं वगैरे पेस्ट बनवलेली ती फोडणीमध्ये टाकायची, कढीपत्ता, जिरं टाकायचं थोडं आणि हळद, बस. ह्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं वाटलं तर गरम मसाला टाका, नाही वाटलं तरी चालेल. तुम्हा ह्याच्यामध्ये ना मेथी दाणे थोडेसे टाका, कारण की माझ्याकडे नव्हते म्हणून मी मेथीचे दाणे नाही टाकले, पण ते थोडे टाकावे कढीमध्ये, चांगलं असतं ते. आणि जशी आपल्याला पाहिजे तशी पातळ जाड तुझ्या आपल्या हिशोबाने थोडंसं, आम्हाला थोडं मला तर पातळ आवडते म्हणून मी पाणी जास्त टाकले. नंतर मग ते भजीसाठी मी पकोडे भजी पकोडे पण बोलू शकता, भजी पण बोलू शकता.
त्याच्यासाठी ते कढी साईडला ठेवून मग ते बे बनवायला घेतलं. त्याच्यामध्ये एक बटाटा, दोन कांदे आणि कोथिंबीर टाकली. आलं आपलं मिरची पावडर, हळद, गरम मसाला. ह्याच्यामध्ये पण माझ्याकडे ओवा नव्हता. तुम्हाला ओवा पाहिजे, ओवा पण थोडासा टाका, म्हणजे त्याला चांगलं बनतं. त्याच्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ टाका. तांदळाच्या पिठाने कसं जरा चांगला कुरकुरीत होतात. पण जर तुम्हाला खायला पाहिजे ना भजी फक्त, त्याच्या पहिले ना कांदा फक्त मिठामध्ये ना थोडा वेळ असं म्हणजे बोलतात ना चिरून बोलतात सोलून असं ठेवायचं, म्हणजे तो ना भजी बनवलं ना ते खूप कुरकुरीत बनतात भजी. पण हे कसं कढीमध्येच टाकायचं होतं लगेच, म्हणून मी पटकन बनवलं. असं ते बोलतात ना मिठामध्ये वगैरे ठेव.
सगळं जेवण बनवून झालं. आता किती वाजले? दहा वाजायला आले, दहा मिनटं आहेत दहा वाजायला. आता जेवून झोपणार. तर हिचं काय माहीत उद्या कसं आहे, ताप येतंय तिला जातंय. चला आजसाठी एवढंच. बाय बाय. से बाय बाय. <laughs> बोल बाय. ला ताजली. <laughs> बाय.